वाव, काय मस्त साडी आहे. मला खूप आवडली भो. अहो प्रशांतचे पप्पा.
हा, बोल.
मला ही साडी खूप आवडली.
तुला आवडली का?
हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, घे.
हो.
हा, घेऊन टाक, घेऊन टाक.
वाव, हा ड्रेस काय मस्त आहे. मला खूप आवडला भाऊ. अहो प्रशांतचे पप्पा.
हा.
मला हा ड्रेस पण खूप आवडला.
हो का, आवडला का?
हम्म.
बरं बरं, घेऊन टाक.
काय मस्त नवरा आहे बाई. वाव, काय छान नेकलेस आहे. अहो प्रशांतचे पप्पा.
हा, बोल.
मला हा नेकलेस खूप आवडला.
गिराईक पहा मला गिराईक आणि टाका इकून तिकडे. साडी घ्या, ड्रेस घ्या, नेकलेस घ्या, घ्या काही बी.